नमस्कार, मी गीता उपासनी. वीर सावरकरांचे शस्त्रसज्जतेविषयीचे विचार असा आजचा विषय आहे. खरं तर सावरकरांचा जो जीवनपट पाहिला, त्यांचं चरित्र अभ्यासलं, त्यांचा उपदेश ऐकला तर आपल्या असं लक्षात येईल की शस्त्रसज्जता ही त्याच्या केंद्रस्थानी आहे. चापेकर बंधू फासावर गेलेत. पुण्यात घडली ही घटना. पुण्यात त्यावेळी किती दिग्गज मंडळी होती, महाराष्ट्रात किती मंडळी होती, पण अजून तारुण्यातही पदार्पण न केलेले, पुण्यापासून दूर नाशिकमध्ये असलेले वीर सावरकर कुलदेवतेसमोर जाऊन प्रार्थना करतात. देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून शत्रूला मारता मारता मरे तो झुंजे. आणि ही कुलदेवतेसमोर केलेली प्रार्थना आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तंतोतंत पाळतात. त्यानंतर साधारण त्याच सुमारास त्यांनी संघटना बांधायला सुरुवात केली. मित्रपरिवार वाढत होता. त्याच परिसरात राहणारे आबा दरेकर. आबा दरेकर हा एक पांगळा पण उत्तम काव्यशक्ती असलेला मुलगा. आई कष्टकरी, लावण्या लिहित असे, पण सावरकरांच्या विचाराच्या कक्षेत आल्यानंतर या आबा दरेकरांची काव्यवृत्ती अशी पालटली की आबा दरेकरांचे स्वातंत्र्य कवी गोविंद झाले. त्यांची एक कविता मी उद्धृत करणार आहे. सावरकर विचारांशी ते किती एकरूप झाले होते हे आपल्याला याच्यातून दिसतं. यात पुराणकालीन संदर्भ आहेत, यात जागतिक इतिहासातले संदर्भ आहेत. वेळोवेळी इतिहासकालात, पौराणिक काळात, जागतिक स्तरावरही जेव्हा जेव्हा शत्रूंचं निर्दालन करायची वेळ आली तेव्हा तेव्हा शस्त्र हाती घ्यावं लागलं, युद्ध करावं लागलं, रण करावं लागलं, असा त्या कवितेचा गाभा आहे. ती कविता आपण अजून एका कारणासाठी ऐकणार आहोत. घनश्याम श्रीराम का मूढ होता, कराया स्वमाता महिदास्य मुक्ता, वृथा का तयाने तदा युद्ध केले, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले. किती धाडिले अर्ज त्या नेदरांनी, बहु प्रार्थिले शत्रुभिक्षेश्वरांनी, तधी काय तद्राज्य झोळीत आले, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले. तुम्ही मेळविला कसा राष्ट्रमोक्ष, विचारा असे ग्रीक लोका समक्ष, न युद्धाविना मार्ग मोक्षा निराळे, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले.
खलांच्या बलांच्या धरुनी भयाला, प्रतिकार मेंगा स्विसांनी न केला, झणी ते सुसंग्राम यज्ञा निघाले, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले. नमीना रिपूंना अहो टायरोल, वरीना भिकेला अहो टायरोल, स्वखडगास त्याने परिप्रार्थियेले, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले. करावा परांचा वृथा प्राणनाश, अशी होती का हौस त्या श्री शिवास, किती बंधूंचे रक्तबिंदू गळाले, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले. तशा स्थापुनी गुप्त संस्था सुवेळी, रणी झुंजली वीरशाली इटाली, तिला हाक मारीत मांगल्य आले, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले. अहो तेच केले अमेरिकनांनी, दिली देशदास्या गचांडी लढोनी, तदादास्य ते पूर्वभागी पळाले, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले. रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळेना, असा भूतकालीन सिद्धांत जाणा, स्वराज्येच्छुने पाहिजे युद्ध केले, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले. मी म्हटलं होतं की एक अजून मोठं कारण आहे की ज्यासाठी मी ही कविता उद्धृत करतीये. ही कविता प्रसिद्ध केली, प्रसृत केली, तिचा प्रचार केला, हे एक प्रमुख कारण होतं की ज्यामुळे बाबारावांना अंदमानात धाडण्यात आलं. तात्याराव म्हणजे वीर सावरकर अंदमानात गेले त्याच्या एक वर्ष आधीच त्यांचे ज्येष्ठ बंधू बाबाराव सावरकर अंदमानात गेले होते. काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना केली होती. यावरून शत्रूविषयी द्वेष निर्माण करणं, त्या शत्रूसाठी म्हणून आपण हातात शस्त्र उचलणं हे आपलं कर्तव्य आहे असा प्रचार करणं, हा विचार लोकांमध्ये पेरणं, शस्त्रसज्ज होण्यासाठी प्रवृत्त करणं हा शत्रूसाठी किती मोठा गुन्हा आहे. तुम्ही सोमवारचे उपवास करा असं म्हटल्यामुळे कोणाला काळ्या पाण्यावर पाठवत नाहीत. किंवा उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया अशी कविता करून ती प्रसिद्ध करणाऱ्याला एक दिवसाचाही कारावास होत नाही. शत्रूला कशाचं भय असतं? तर शत्रूला शस्त्रसज्जतेचं भय असतं. त्यामुळे जोपर्यंत आपल्याला शत्रू आहे तोपर्यंत आपण शस्त्रसज्ज राहणं, आपण युद्धास सिद्ध राहणं हे आपलं कर्तव्य आहे. हे वीर सावरकर पदोपदी आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला हिंदूंना कळकळून सांगतात.
महाभारतात एक सूत्रमय वाक्य आहे, शस्त्रेण रक्षिते राष्ट्रे शास्त्रचिंता प्रवर्तते. जे राष्ट्र रे जे राज्य शस्त्रांनी रक्षिलेलं असतं तिथेच शास्त्रचिंता म्हणजे तिथेच शास्त्राचं चिंतन प्रवर्तते म्हणजे उद्भवतं, तिथेच ते शक्य असतं. वीर सावरकरांनी एका व्याख्यानात असं सांगितलं होतं की लेखण्या मोडा आणि बंदुका हाती घ्या. हे त्यांनी जो उपदेश केला त्यासाठी त्यांच्यावर टीका करण्यात आली. त्या टीकेला उत्तर देताना ते असं म्हणाले होते की आज केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड या विद्यापीठांचं जगामध्ये जे स्थान आहे तेच स्थान एकेकाळी आपल्या नालंदा आणि तक्षशिला या विद्यापीठांचं होतं. सहस्रावधी विद्यार्थी जगामधून तिथे विद्या संपादन करण्यासाठी येत होते. पण काय झालं, ती विद्यापीठं शस्त्रसज्ज असा अशा सैन्यांनी रक्षिली गेली नसल्यामुळे तिथल्या विद्येचं पीठ झालं, तिथल्या विद्वानांच्या हत्या झाल्या. त्या नालंदा, त्या तक्षशिला ही विद्यापीठं सहा सहा महिने जळत होती. तिथल्या ग्रंथांची, तिथल्या विद्येची होळी झाली. हे का झालं? कारण आपण शस्त्रसज्ज नव्हतो. हे वीर सावरकरांनी समजावून सांगितलं. वीर सावरकर स्वातंत्र्यपूर्व काळातही तरुणांना असा कळकळून उपदेश करत होते की ब्रिटिशांचीच शस्त्र शिकून, शस्त्र हाती घेऊन आपण सैन्यात भरती होऊया. मोठ्या प्रमाणावर तरुणांनी सैन्यात भरती व्हावं यासाठी ते उपदेश करत होते. आपल्याला स्वातंत्र्य मिळणारच आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही आपण अत्यंत सशस्त्र, सशक्त असं सैन्यदल उभा करू शकू यासाठी म्हणून तरुणांनी सैन्यात जाणं अत्यंत आवश्यक आहे असं त्यांनी अभियान चालवलं, असा त्यांनी भारतभर उपदेश केला. अनेक तरुण सैन्यात भरती झाले आणि मग नाविकांचं बंड झालं. आपल्या आपण शिकवलेलं, आपण ज्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे असं सैन्य आता आपल्यासाठी काम करत नाहीये हे ब्रिटिशांच्या लक्षात आलं. दुसऱ्या महायुद्धानंतरही ब्रिटिश शासन काही प्रमाणात खिळखिळं झालं होतं, अशक्त झालं होतं आणि त्यामुळे भारताला स्वातंत्र्य मिळण्यामध्ये हे जे सैन्यामध्ये भरती होण्याचा उपदेश सावरकरांनी केला होता त्याचाही खूप मोठा लाभ झालेला आहे, त्याचाही खूप मोठा सहभाग आहे. वीर सावरकरांचं आवडतं दैवतही श्रीराम श्रीकृष्णांप्रमाणे नृसिंह होतं. संपूर्ण भारतामध्ये नृसिंहाची मंदिरं क्वचितच आढळतात, पण विजयनगरच्या सिंहासनाचं कुलदैवत नृसिंह आहे हे वीर सावरकरांना फार भूषणावह वाटतं, वाखाणण्याजोगं वाटतं. तसं ते फार सुंदर वर्णन करतात.
प्रल्हादाच्या सद्गुण विकृतीमुळे नाही, तर तो राक्षस नृसिंहाच्या कूटनीतीनेच मारला गेला असं ते अत्यंत अभिमानाने सांगतात. वीर सावरकर जर राष्ट्रप्रमुख झाले असते तर मला असं वाटतं की त्यांनी राजधानीमध्ये एक नृसिंह मंदिर स्थापलं असतं. आता वीर सावरकर नास्तिक होते आणि त्यांनी मंदिर स्थापलं असतं असं जो कोणाला प्रतिवाद करायचा असेल तर मी त्यांना सांगू इच्छिते की त्यांनी स्वतः एका मंदिराची स्थापना केलेली आहे, त्यामुळे त्यांच्या या आवडत्या दैवताचं मंदिर त्यांनी स्थापलं असतं असं म्हणायला आपल्याला पुरेपूर वाव आहे. ते राष्ट्रप्रमुख झाले असते तर त्यांनी काय काय केलं असतं हे अगदी स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीपासून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि अगदी आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यातही ते जो उपदेश करतात, जी व्याख्यानं करतात, ती जर आपण वाचली, त्याचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल. वीर सावरकरांचं वक्तृत्व बृहस्पतीसारखं होतं. मस्तकम शास्त्रकारस्य हृदयंतु महाकवेः जिव्हा बृहस्पतेर्नूनम त्रयम सावरकरे स्थितम असं त्यांचं यथार्थ वर्णन केलेलं आहे. त्यांचं वक्तृत्व कसं होतं तर त्या काळातले तरुण असं म्हणत असत की एखादा मृत्यूशय्येवर पडलेला रुग्ण जरी असेल ना, आणि त्यांनी जर वीर सावरकरांचं वीरश्रीयुक्त व्याख्यान ऐकलं तर त्याच्यात जी वीरश्री संचारेल की तो मृत्यूशय्येवरून उठून युद्धास सिद्ध होईल, असं वक्तृत्व होतं त्यांचं. ते शेवटच्या व्याख्यानापर्यंत सशस्त्र क्रांतीचा, राष्ट्र समर्थ करण्याचा आणि त्यासाठी शस्त्रसज्ज असण्याचा उपदेश करत होते. ते म्हणाले होते की माझ्या कार्यालयामध्ये मी या हिंदुस्थानाचं असं भव्य मानचित्र लावीन की ज्यात आत्ताच्या संकोचलेल्या भारताच्या सीमा असतील आणि त्याचबरोबर भविष्यात ज्या पादाक्रांत करून ठेवायच्या आहेत आणि भारत मला जिथपर्यंत नेऊन ठेवायचा आहे त्याही सीमा आखलेल्या असतील आणि तिथे कसं जायचं याचा कालबद्ध कार्यक्रम मी नोंदवीन. हे पापस्थान तर मी मानतच नाही, पण त्याच्या पलीकडचा तो अफगाणिस्तान हा गांधार प्रांत आहे, तो वेगळा देश नाही आहे. आमची महाभारतकालीन राजकन्या गांधारी ही त्या प्रांतातली आहे, तो केवळ एक वेगळा प्रांत आहे. काय ही अमेरिका आणि ही चीन मोठी राष्ट्र म्हणताय? एकदा का आपण संपन्न झालो, आपण समर्थ झालो की आपल्या समोर ती राष्ट्र यक्कश्चित आहेत. त्या चीनला ते एवढंसं फॉर्मोसा बेट अजून घेता आलं नाही, हे अनेक दशकांपूर्वी वीर सावरकर म्हणाले होते. ते फॉर्मोसा बेट म्हणजे आजचं तैवान, आजही ते चीनला घेता आलेलं नाहीये.
युनोला मी मानत नाही असं ते म्हणाले होते. युनोची काय भीती आहे आपल्याला? त्या ख्रुश्चेवनी जसा युनोमध्ये बूट उगारला होता तसा मी हिमालयाच्या प्रोत्तुंग शिखरावरून माझा पुणेरी जोडा उगारीन आणि मी म्हणीन सावध, खबरदार म्हणायचं नाही ते, सावध, एकेकाळी माझ्या देशाच्या सीमा जिथपर्यंत होत्या तिथपर्यंत त्या नेऊन ठेवण्याचा मला अधिकार आहे. माझ्या देशाकडे कोणीही वाकड्या दृष्टीने पाहू शकणार नाही असं समर्थ राष्ट्र मी निर्माण करीन, ते मी शत्रुशून्य करीन. वीर सावरकर असं म्हणत की देशाच्या सीमा या शस्त्रांनी आखायच्या असतात, जशा बाजीरावांनी तलवारीनी आखलेल्या होत्या. पण वीर सावरकरांचा उपदेशच आपल्याला समजला नाही. ते म्हणाले होते की हिंदूंनो, मी तुमच्या हितासाठी जे कळकळलो, मी जे करुण आक्रंदन केलं, त्यांनी त्या सह्याद्रीला पाझर फुटला असेल, पण तुम्हाला जाग आली नाही. तुम्हाला तुमच्या दुस्थितीची दयाच येत नाही. तुम्ही कोणाला राष्ट्रप्रमुख केलं? तो नुसती शांतीची कबुतरं उडवतोय. त्यांनी काही इंग्लंडमध्ये जाऊन राजकारण केलं होतं? त्या ब्रिटिश सिंहाला त्यांनी वाकुल्या पण दाखवल्या नाहीत. मी त्या इंग्रजांच्या देशात, त्यांच्या राजधानीत जाऊन, त्या ब्रिटिश सिंहाच्या गुहेत जाऊन त्या ब्रिटिश सिंहाचा जबडा उघडून आलेलो आहे. पण तेव्हाही लोकांचे डोळे उघडले नाहीत. त्यानंतरही त्यांना अपमानित केलं गेलं. आजही आपल्याला सावरकर नीट कळले नाहीयेत. पण वीर सावरकरच असं म्हणाले होते की विचार हेही एक बीज असतं. वटवृक्षाचं बीज जे जेमतेम डोळ्यांना दिसतं, पण त्या बीजामध्येच त्या वटवृक्षाचा संपूर्ण विस्तार सामावलेला असतो. मला असं दिसतंय की मी जो विचार प्रकट करतोय त्यात जशी वटवृक्षाच्या बीजामध्ये त्या वटवृक्षाच्या विस्ताराची वल्गना असते ना, तशीच या बीजामध्ये एका प्रखर शक्तिशाली अशा हिंदू राष्ट्राची वल्गना आहे, हिंदू राष्ट्राची शक्यता आहे. कधीतरी हे बीज अंकुरित होईल, पल्लवित होईल, फलित होईल असं मला दिसतंय. माझं हे जर भविष्य खरं ठरलं तर मी द्रष्टा ठरेन, प्रॉफेट ठरेन असं वीर सावरकर म्हणतात.
हिंदुत्वाचा दीप अगदी विझत आलेला असताना त्याला जे आत्मत्यागाचं, तत्वज्ञानाचं तेल वीर सावरकरांनी घातलं, तो दीप फडफडत का होईना जीवित ठेवला, त्याचीच आज आपल्याला परिणती दिसतीये. हिंदू थोडासा संघटित झाला आहे, पूर्वीपेक्षा अधिक हिंदू संघटन व्हायला लागलंय आणि वीर सावरकरांना आदर्श मानणारं शासन आता इथे आहे. तर काय झालंय, केवळ तेवीस मिनिटामध्ये पाकिस्तानामधले आतंकवाद्यांचे बहुतांश तळ त्यांच्या शस्त्रास्त्रांसह नष्ट करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत आणि आपल्यावर होणारी आक्रमणही परतवून लावण्यात यशस्वी झालो आहोत, कारण आपण शस्त्रसज्ज झालो आहोत. वीर सावरकरांच्या विचारांचंच हे बीज रुजलंय आणि त्याला फळ आलंय असं आपल्याला म्हणता येईल. वीर सावरकरांनी हिंदूंच्या बाबतीत एक फार सुंदर भविष्य वर्तवलंय, फार सुंदर काव्य केलंय. ते काव्य मी आता ऐकवते आणि समारोपाकडे वळते. वीर सावरकर असं म्हणतात, ऐक भविष्याला भव्य भीषणाला, विगता भयहता वर्तमानकाला, हिंदू जातीही चालली रणाला. एक एकला जोतो होऊनी अजी एकचितो, कोटी कोटी हिंदू जाती सज्ज या क्षणाला, हिंदू जातीही चालली रणाला. सहनशीलता स्तंभ तडकुनी विक्राळ जृंभ, अंगी संचरे नृसिंह हाणितची घणाला, हिंदू जातीही चालली रणाला. आजवर छळ करीसी तो तो तू अजी हरिसी, दुःशासन कशिपु कंस गणिन ती कुणाला, हिंदू जातीही चालली रणाला. सिंहासनी स्थापू देव प्राणांची देव घेव, आपुलिया अस्तित्वा लावुनिया पणाला, हिंदू जातीही चालली रणाला. होऊनिया मुक्त स्वता करील मुक्त ती जगता, ममतेच्या समतेच्या सुजन रक्षणाला, हिंदू जातीही चालली रणाला. ही कविता म्हणजे वीर सावरकरांमधल्या देशभक्तांनी पाहिलेलं एक सुखस्वप्न आहे आणि त्यांच्यातल्याच महाकवींनी ते काव्यबद्धही केलंय. पण त्यांनी चितारलेलं हे भव्य भीषण भविष्यचित्र वस्तुस्थितीत रूपांतरित करणं हे आपलं दायित्व आहे. त्यासाठी सावरकर वाङ्मय नीट अभ्यासूया. या निमित्ताने मी हे सांगू इच्छिते की गीता उपासनी या माझ्या यूट्यूब चॅनलवर बरंचसं सावरकर वाङ्मय, शिवचरित्र माझ्या आवाजामध्ये मी केलेलं त्याचं अभिवाचन उपलब्ध आहे. ते ऐका, त्याचा अभ्यास करा, त्याचा प्रचार करा, ते समजून घ्या.
आपलं हित कशात आहे हे समजून घेऊया आणि सावरकरांच्या स्वप्नातलं हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी कटिबद्ध होऊया. साप्ताहिक विवेकनी मला हे विचार मांडण्याची संधी दिली, त्यासाठी मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.